असताना मी ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण 1986 साली पुण्यातील वाडिया कॉलेजच्या गेटसमोर माझ्या सहकाऱ्यांसमवेत मनुस्मृतीचं दहन केलं. 2001मध्ये महाडच्या चवदार तळ्याच्या परिसरामध्ये आम्ही मनुस्मृतीचं दहन केलं आणि या संदर्भामध्ये तत्कालीन वेळी त्या त्या पोलीस स्टेशनला गुन्हे आणि नोंदी या झालेल्या आहेत. आंबेडकर चळवळीचे धुरंधर नेते कालकथित भाई संगारे हे महाडमध्येच मनुस्मृतीचं दहन करता करता त्यांना प्राण गमवावा लागला. नामांतराच्या काळामध्ये वेळोवेळी आणि वारंवार मराठवाड्याच्या विविध भागामध्ये आम्ही मनुस्मृतीचं दहन आमच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांनी पहिल्यांदाच मनुस्मृतीचं दहन केलं आणि फार मोठा तीर मारला, अशा प्रकारच्या वल्गना काही लोक सोशल मीडियामध्ये करतात, त्या चुकीच्या आहेत. आम्ही मनुस्मृतीचं दहन करत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका सांगितली, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगितला आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान हा कायम ठेवला. परंतु महाडमध्ये जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीचं दहन करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडला आणि या गोष्टीचा आम्ही निषेधच करतो आणि निषेध करणार. ज्या दिवशी जितेंद्र आव्हाडांकडनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो पाडला गेला, त्याच दिवशी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला. त्या दिवशी जितेंद्र आव्हाडांनी माफी मागितली आणि भाजपने आंदोलन चालू केलं. शिंदे गटाने, अजितदादाच्या गटाने आंदोलन चालू केलं. आंबेडकरी जनता त्यांच्या आंदोलनामध्ये नाही. जितेंद्र आव्हाडांचा कुणी निषेध करायला गेलं तर स्वतःला दलित कार्यकर्ते आणि नेते म्हणणारे आणि बुद्धिजीवी असणारे लोक स्वतःची नसलेली बुद्धी चालवतात आणि म्हणतात यामध्ये राजकारण आहे. अरे राजकारण गेलं चुलीत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. जितेंद्र आव्हाडांचं समर्थन जरूर करावं, जितेंद्र आव्हाडांसाठी माफी जरूर मागावी, पण जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेबांचा फोटो पाडून जी अक्षम्य अशी चूक केली की जिला माफी नाही, त्याचा सर्वप्रथम तुम्ही निषेध करा. आज मला कळालं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानापेक्षा जितेंद्र आव्हाडांबरोबरचे हितसंबंध हे दलित कार्यकर्त्यांना आणि स्वतःला नेते समजणाऱ्या लोकांना महत्त्वाचे वाटतात. आम्ही एक कथा ऐकली होती की रावणाला संपवायला एक बिभीषण काफी होता, परंतु आंबेडकरी विचारधारा घेऊन आंबेडकरी भारत बनवायला निघालेल्या बाबासाहेबांच्या मुलांना संपवण्यासाठी आणि निळ्या झेंड्याचं साम्राज्य संपवण्यासाठी स्वतःला दलित कार्यकर्ते, नेते आणि दलित बुद्धिजीवी म्हणणारे बिभीषण हे घराघरामध्ये जन्माला आले. परंतु त्यांना माहीत नाही, ज्या दिवशी रावणाचा अंत झाला त्या दिवशी बिभीषणाचा इतिहास संपला. आणि असे बिभीषण माझ्या जातीत जन्माला आले याची मला लाज वाटते. जितेंद्र आव्हाडांनी माफी मागितली, जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल झाला, म्हणूनच आम्ही अजून आंबेडकरी जनतेने आंदोलनाची भूमिका घेतली नाही. जर आम्ही आंबेडकरां आंदोलनाचा इशारा दिला तर महाराष्ट्रामध्ये हजारोच्या संख्येने आंबेडकरी जनता रस्त्यावर आली असती. परंतु आम्ही म्हणलं, कायद्याने कायद्याचं काम केलं. जितेंद्र आव्हाड यांना त्यांची चूक कळाली म्हणून आम्ही फक्त निषेध व्यक्त करतो. परंतु जितेंद्र आव्हाडांचा निषेध व्यक्त करत असताना आमच्या जातीत जन्मलेल्या आणि आमच्या जातीचे स्वतःला कार्यकर्ते, नेते समजणाऱ्या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागतं आणि जे आमच्या हेतूवर संशय घेतात त्यांना संशय करायची गरज नाही आणि त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. जितेंद्र आव्हाडांनी काल मनुस्मृती जाळली, आम्ही याच्या पूर्वी जाळलेली आहे. आत्ता 2-4 दिवसांनी लोकसभेचे निवडणुकीचे निकाल येतात. 4 जूनला नवीन निकाल आल्यानंतर देशामध्ये परिवर्तन होईल का नाही याच्यावर देशातल्या लोकांचं लक्ष आहे. त्यामुळं आम्ही तूर्त आंदोलनची घोषणा केली नाही. परंतु 4 जूनच्या नंतर मनुस्मृतीच्या विरोधामध्ये कशा प्रकारे आंदोलन करायचं यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांची आपण बैठक घेऊया आणि बैठकीनंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरवूया. तोपर्यंत आपण निषेध व्यक्त करायचा आणि ज्यांनाही जितेंद्र आव्हाड यांची माफी स्वीकारावी वाटते त्यांनी जितेंद्र आव्हाडांचा आधी निषेध करावा आणि नंतर त्यांना माफी देण्याची विनंती समाजाला करावी. जय भीम.